हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज सुंदर दिवसाची म्हणजेच मार्गशीर्ष महिन्याची सुंदर अशा शुक्रवारने सुरुवात झालेली आहे. आज मी हळदीचे लेपन करणार आहे उंबरठ्यावर. तसं तर मी मंगळवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा आणि सणासुदीला करत असते आणि गुरुवारी पण करते. काल पण केलं होतं, काल अमावस्या होती ना, ते मी सकाळी सकाळी धुवून घेतलं आणि रांगोळी पण भरून घेतली. सकाळी सकाळी मला वेळ नाही मिळाला व्हिडिओ बनवायला, म्हणून मी आत्ता बनवत आहे आणि मी परत पुसून घेते. तुम्हाला उंबरठा पुसून झाल्यावर लगेचच मी तुळशी वृंदावन पण धुवून घेते. रोजचाच हा कार्यक्रम आहे माझा. सकाळ संध्याकाळी मी तुळशीजवळ दिवाबत्ती करते. इथे तर जागा मला नाही आहे, कारण हे मी तुळशी वृंदावन गॅलरीमध्ये म्हणजेच खिडकीच्या ग्रिलमध्येच ठेवलेलं आहे. त्यामुळे मी वाकडं तिकडं राहून जरा तुम्हाला दाखवत आहे, माफी करा. तुळशी वृंदावन धुवून झाल्यावर मी लगेचच सूर्यदेवाला नमस्कार करून त्यांना अर्घ चढवून घेते. तसं तर मी रोज आंघोळ केल्या केल्याच मी सूर्यनारायणाला अर्घ चढवते सकाळी सकाळी सहा सव्वा सहाला, पण मला वेळ नाही मिळाला सकाळीच व्हिडिओ बनवायला, त्यामुळे मी आता परत हे करते आहे. त्यानंतर लगेचच मी शेगडीची पूजा करते आणि तुम्हाला मी माझ्या पद्धतीने कसं हळदीचं लेपन मी बनवते आणि कसं मी हळदीचं लेपन करते ते तुम्हाला मी लगेचच दाखवते. हळदीचं लेपन केल्यामुळे मला तर खूप चांगले असे पॉझिटिव्ह रिपोर्ट्स मिळाले आहेत, कारण माझ्या घरात भरपूरच असे आजारपणं सारखे सारखे येतात. त्यामुळे मी हे कुठेतरी पाहिलं होतं यूट्यूबवरच, त्यामुळे मी गेले वर्षभर हे हळदीचं लेपन मी माझ्या उंबरठ्यावर करते आहे. खरंच फ्रेंड्स, मला तर यापासून चांगलेच रिझल्ट मिळाले आहेत. आजारपण माझ्या घरातली बरीचशी कमी झाली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने मी दाखवते त्याप्रमाणे नक्कीच करा रे हळदीचं लेपन, त्यामध्ये आपल्याला काही तोटा तर नाहीच आहे. आता मी माझी शेगडीची पूजा करून झाली, हळदीचं लेपन मी दाखवते. त्यासाठी मी दोन चमचे हळद घेतली प्रथम. तुम्हाला तुमच्या उंबरठ्यानुसार केवढे पाहिजे तेवढी घ्या. त्यामध्ये मी चिमूटभर हे अष्टगंध टाकते. हे गुलाबजाम गुलाबजल दहा दहा रुपयाने अशा बॉटल्स भेटतात पूजा भांडारमध्ये. गुलाबजल, गंगाजल आणि हे गोमूत्र असे मी चार पाच चार पाच थेंब, जास्त नाही, थोडे टाकते. आणि त्यामध्ये मी पाणी ज्या प्रमाणात पाहिजे आपल्याला लिक्विड त्या प्रमाणात पाणी टाकायचं आहे आणि बनवून घ्यायचं आहे.
बरेचसे व्हिडिओ यूट्यूबवर आहेत, तेही तुम्ही बघून घ्या. पण मी माझ्या पद्धतीने कसं बनवते ते तुम्हाला दाखवते. तुम्ही हे नक्कीच करा आणि बघा काय याचा परिणाम होतो आपल्या जीवनात. माझ्या तर जीवनात खूप याचा चांगला रिझल्ट मिळालेला आहे. त्यामध्ये मी हे अजून थोडंसं हे कापूरचं पावडर आहे ते पण टाकते, त्याने छान निगेटिव्हिटी पण आपल्या घरातली निघून जाते आणि छान वास पण येतो किंवा कि बारीक किडे मुंगे कीटक वगैरे पण मरून जातात. त्यामध्ये मी इत्र पण टाकते, पण मी आता विसरली टाकायला. असं एवढ्या प्रमाणात आपण पातळ लिक्विड बनवायचं हळदीचं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला हळद लेपन हळदीचं लेपन करता येतं चमच्याच्या साहाय्याने. हळदीच्या लेपनामुळे नेहमी घरात आपल्या छान सुंदर असं आनंदमय वातावरण निर्माण होतं. जेव्हा आपण उंबरठ्याची पूजा करतो आणि उंबरठ्याला हळदीचे लेपन करतो ना, तेव्हा घरात सुख शांती समृद्धी तर येतेच, पण त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जासुद्धा आपल्या घरात प्रवेश करते. शिवाय हळद इतकी पवित्र आहे ना की प्रत्येक शुभ कार्यात तिचा पहिला मान असतोच. म्हणून आपण जर असे शुभ दिवशी किंवा सणसूद असतात त्या दिवशी नक्कीच हळदीचे लेपन केले पाहिजे. हळदीचे लेपन प्रत्येक स्त्रीने आपल्या उंबरठ्यावर केलेच पाहिजे असे मला तरी वाटते. निदान हळदी वेळ नसेल आपल्याला तर हळदीची चार बोटे तरी उंबरठ्यावर ओढावीत. आता हा झाला आपल्या श्र श्रद्धेचा विषय, पण वैज्ञानिकदृष्ट्या पण हळदीचे खूप असे महत्त्व आहे, कारण हळद ही जंतुनाशक आहेच, पण त्याचबरोबर आपल्याला जर काही दुखापत झाली तर आपण प्रथम उपचार म्हणून पहिला तिचाच वापर करतो. आता माझं हळदीचं लेपन करून झालेलं आहे. हळदीचं लेपन सुकेपर्यंत मी तोपर्यंत इथे तुळशीजवळ दिवाबत्ती करून घेते. हा नेहमीचाच माझा सकाळचा प्रोग्रॅम असतो. सकाळी संध्याकाळी तुळशीजवळ पण आपण बत्ती दिवाबत्ती करावी, म्हणजे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा तर प्रवेश करते, त्याशिवाय आपल्याला खूप त्याचे पॉझिटिव्ह रिपोर्ट्स मिळतात. मी हे प्रथम एक अष्टगंधाच्या साहाय्याने स्वस्तिक काढून घेते आणि त्यावर मी दिवाबत्ती ठेवते आणि त्यानंतर मी तुळशी मातेला जल अर्पण करून तुळशी मातेची पूजा करते. तुळशी मातेची पण रोज आपण सकाळी उठल्या उठल्या आंघोळ केल्यावर तुळशी मातेची पूजा केलीच पाहिजे स्त्रीने घरातल्या. आता या तुळशी मातेच्या पुढ्यात अजून मी एक फरशी ठेवलेली आहे, तिथे मी एक अशी छान अशी चार पाच दिवसांनी रांगोळी काढते मोठी. मला रांगोळी काढायला खूप आवडतं. रोज तर काढत नाही, पण चार पाच दिवसांनी काढते रांगोळी. तुम्हाला मी दाखवेन पुढे व्हिडिओमध्ये.
आता हे हळदीचं लेपन सुकलं, आता मी उंबरठ्याची पूजा करून घेते. पहिल्यांदा उंबरठ्याच्या दोन्ही साईडला मी अष्टगंधाच्या सहाय्याने स्वस्तिका काढते, कारण इथे जास्त मी मोठी रांगोळी काढत नाही, कारण आत बाहेर मुलं नाचतात त्यावेळी सगळीकडे रांगोळी पसरवतात, त्यामुळे घरामध्ये ती आतमध्ये ती सगळी चरचरीत लागते. बाहेर माझा अजून एक सेफ्टी डोअर दरवाजा आहे, तिथे मी छान अशी एक रांगोळी काढते, ती मी दाखवेन तुम्हाला नंतर. पूर्ण रांगोळी काढताना दाखवणार नाही आहे, काढली काढलेली दाखवेन, कारण तेवढा व्हिडिओमध्ये वेळ नाही आहे. आता इथे मी स्वस्तिक काढल्यावर ते एक सकाळ संध्याकाळ बत्ती लावते उंबरठ्याजवळ, छान वाटतं. त्यामुळे आपल्याला ज्या ज्या गोष्टीने सकारात्मक ऊर्जा भेटते त्या आपण केल्याच पाहिजे असं मला तरी वाटतं. त्यानंतर मी असं एक तिथे छोटंसं असं कमळ काढून घेते. तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली हे तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा. रांगोळी पण काढायला मला आवडते, पण मला जास्त अशी काही येत नाही भारी भारी काढायला, छोटीशी आपली काढते. आणि व्हाईट रांगोळी काढल्यावर त्यावर हळदी कुंकू हे पहिल्यांदा व्हायला पाहिजे, रिकामी ठेवू नये व्हाईट रांगोळी असं म्हणतात. तर उंबरठ्याची मी पूजा करते, तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब पण नक्की करा. मला जास्त काही चांगलं चांगलं असं बोलता येत नाही, पण मी आपली सुरुवात करते आहे अशी थोडं थोडं बोलायची. काही चूक असल्यास माफी करा. तर फुलं आता संपलेली आहेत, फुलं आणायची आहेत, त्यामुळे ही थोडीशी होती ती फुलं, तोपर्यंत मी त्या फुलांनी पूजा करून घेते. एक छोटीशी अगरबत्त्या, मी जास्त तर डॉक्टरांनी अगरबत्त्या बंद केल्या आहेत, जास्त पण अगरबत्त्याचा धूर घरात करू नये असे डॉक्टर लोक हल्ली सांगतात, कारण त्याने आपल्याला श्वसनाचे वगैरे आजार होतात, खोकल्याचे. माझ्या मुलाला पण या धुराचा जास्त असा त्रास व्हायला लागला आहे, मला पण ॲलर्जी, त्यामुळे मी हल्ली खूप अवॉइड करते अगरबत्त्या, धूप बीप. मी आता कापूर थोडा जाळून घेतला, कापुराने पण आपल्या घरामध्ये छान असं पॉझिटिव्हिटी येते. पूजा माझी आता झालेली आहे, आता आरामात मी इथे एक तुळशी वृंदावनाच्या इथे रांगोळी काढून घेते. काय नाही जास्त फार अशी मोठी म्हणजे अवघड नाही काढत आहे. बघा पहिल्यांदा अशी आपण सोपी आहे एकदम रांगोळी. पहिल्यांदा कलर्स आपण असे टाकून घ्यायचे, म्हणजे सुरुवातीला लाईट आणि नंतर डार्क डार्क असे कलर टाकायचे आणि त्याच्यावर आपल्याला जे काही काढता येतात रांगोळीचे हे ते काढून घ्यायचे, म्हणजे खूप छान दिसते अशी उठावशी रांगोळी दिसते, तुम्हाला दिसेलच पुढे. पहिल्यांदा आपण कलर असे स्प्रेड करून घ्यायचे. मी आता मधोमध एक स्वस्तिक काढून घेते पांढऱ्या रांगोळीने. कधी कधी मी चरण पण काढते, लक्ष्मीचे पावले. आता मी स्वस्तिकच काढते आणि साईडला असे गोमातेची पावलं असतात तसे काढून घ्यायचे गोल गोल. हे बघा माझी रांगोळी झालेली किती छान दिसते बघा. एकदम सिंपल घातली आहे, जास्त ह्याला वेळ पण नाही लागला, पण छान दिसते. मला तर छान दिसते, तुम्हाला कशी दिसते ती तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा फ्रेंड्स. आणि लाईक करा आवडल्यास. तुमच्या एका लाय लाईकने मला प्रोत्साहन मिळेल असं मला वाटते पुढे अजून व्हिडिओ बनवण्यासाठी. आता उंबरठा थोडा रिकामी वाटत होता म्हणून मी इथे पण थोडी अशी उंबरठ्यावर व्हाईट रांगोळी पिवळ्या लेपणावर हळदीच्या छान दिसते अशी रांगोळी. मी अशी छोटे छोटे लाईन्स असे काढते, फार अशी काही काढत नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा फ्रेंड्स, कमेंट्सही करा, छान छान कमेंट्स करा, निगेटिव्ह कमेंट्स करू नका. जे काही मी दाखवते आहे हे हळदीचं लेपन ते पॉझिटिव्हरित्या तुम्ही समजून घ्या आणि तसे कमेंट्स करा फ्रेंड्स. हे बघा आता माझं उंबरठ्याचं लेपन आणि उंबरठ्याची पूजा झालेली आहे. आवडल्यास नक्की लाईक करा. हे बघा आता हे संध्याकाळचा, आज देवदिवाळी होती त्यामुळे मी दे दोन्ही साईडला पणत्या लावून घेतल्या आहेत आणि हा माझा बाहेरचा दरवाजा आहे, तिथे मी अशी बाहेर रांगोळी कलर भरून काढलेली आहे. आणि इथे हे सकाळी काढलेलं कमळ छोटंसं आणि हे माझे स्वामी महाराज. आणि ही मी सकाळी तुळशी वृंदावनाच्या पुढे घातलेली रांगोळी किती छान दिसते रात्रीच्या वेळी बघा. आणि मी खीर दाखवली होती आज नैवेद्याला, आज देवदीपावली पण होती ना, मग अशीच मी नैवेद्य दाखवला खिरीचा.
किती छान उंबरठा दिसतोय बघा फ्रेंड्स. आणि हे माझे देवाचे मंदिर श्री स्वामी समर्थ महाराज. सकाळीच पूजा केलेली आहे छान अशी. नैवेद्य पण दाखवून झाला आहे. सगळं वाचन वगैरे माझं झालं आहे आणि आता मी रात्रीच्या वेळी थोडीशी हे क्लिप घेते. तुम्हाला नक्कीच आवडेल अशी मी आशा करते. स्वामी महाराज पण बघा किती छान असे हसतायत. चला तर मी आता इथेच व्हिडिओ थांबवते. सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.